नमस्कार, मी सुभाष सुतार. लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अवघ्या दोन महिन्यावर महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. त्या दृष्टीनं अनेक पक्ष आता कामाला लागल्याचं चित्र आहे. मात्र मात्र सध्या चर्चा आहे ती आमदार लक्ष्मण पवार यांनी घेतलेल्या निर्णयाची. आमदार लक्ष्मणराव पवार हे भारतीय जनता पक्षाचे गेल्या दहा वर्षापासून गेवराई जिल्हा बीड विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. दोन टर्मपासून ते आमदार म्हणून इथं काम करतायत. मात्र आता त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी यापुढं कोणतीही निवडणूक लढवणार नाही आणि त्याचबरोबर माझ्या घरातला अन्य कोणताही सदस्य विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभा राहणार नाही, असा त्यांनी धक्कादायक निर्णय घेतला आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थानं खळबळ उडालेली आहे. त्यातली त्यात मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यातल्या अनेक लोकांनी याविषयी आश्चर्य व्यक्त केलं. त्याचबरोबर गेवराई मतदारसंघातल्या भारतीय जनता पक्षाच्या आणि एकूणच आमदार पवार यांच्या अवतीभोवती असलेले जे चाहते आहेत, जे कार्यकर्ते आहेत, अशा कार्यकर्त्यांना आणि काही तटस्थ असलेल्या लोकांना आमदार पवारांनी घेतलेल्या निर्णयाचा धक्का बसलाय आणि त्यामुळं आता यापुढची भूमिका नेमकी काय याविषयी आता राजकारणामध्ये चर्चा होऊ लागलेली आहे. आता कार्यकर्त्यांना असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचे आमदार ॲडव्होकेट लक्ष्मण पवार यांनी भारतीय जनता पक्षातून अन्य पक्षामध्ये जाण्याचा विचार करावा आणि तिथून त्यांनी निवडणूक लढवावी, यासाठी आता लक्ष्मणराव पवार यांच्यावर आता दबाव वाढवला जातोय असं चित्र आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. गेवराई मतदारसंघातले भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आमदार पवारांच्या जवळपास असलेले अनेक त्यांचे चाहते कार्यकर्ते आज आमरण उपोषण करणार आहेत आणि तेही आमदार पवारांच्या घरासमोर. आता कार्यकर्त्यांची आज दिवसभर रीग लागलेली आपल्याला पाहायला मिळेल. मात्र आमदार पवार यांनी घेतलेला हा निर्णय अतिशय धक्कादायक आहे आणि त्यामुळं त्यांनी हा निर्णय का घेतला या विषयाच्या अनुषंगाने आता चर्चा सुरू आहे. आता एकूणच महाराष्ट्राचं आपण जर राजकारण पाहिलं तर आज महायुती आहे आणि या महायुतीमध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आहे, अजितदादा पवार हे महायुतीत आलेले आहेत आणि त्यामुळं खरा हा खेळ बिघडलेला आहे. आणि त्यामध्येच आमदार पवार आणि पंकजा मुंडे ज्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आहेत त्यांचा आणि आमदार पवार यांचं गेल्या अनेक वर्षांपासून विसंवाद आहे. आमदार पवार आणि पंकजा मुंडे यांचा विसंवाद आहे, त्यांचं जमत नाही अशी चर्चा आहे आणि त्यांचे राजकीय मतभेद आहेत हे आता लपून राहिलेलं नाही. काल परवा लोकसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे लोकसभेचे उमेदवार म्हणून निवडून आले, परंतु गेवराई विधानसभा मतदारसंघातून चाळीस हजाराची लीड ही आघाडीच्या उमेदवाराला म्हणजे बजरंग बाप्पाला गेलेली आहे.
दहा वर्षापासून आमदार पवार हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. मग असं असताना पंकजा मुंडे यांच्या विरोधात लीड का गेली आणि त्यामुळे आता पंकजा मुंडे ह्या आमदार पवार यांच्यावर नाराज आहेत. आणि दुसरं असं आहे की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे जे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते दोघे आज एकत्र आहेत. महायुतीचा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवार यांचा काँग्रेस पक्ष, एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आणि अन्य मित्रपक्ष हे आज महायुतीमध्ये आहेत आणि त्यामुळे आज पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकत्र आलेत. या दोघांनी एकत्र येऊन आमदार पवार यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न गेल्या सहा महिन्यापासून सुरू केल्याचं चित्र आहे. त्याचाच एक भाग म्हणून काही निधी धनंजय मुंडे यांनी रोखला आहे अशी चर्चा आहे. त्याचबरोबर पंकजा मुंडे ह्या आमदार पवार यांच्यावर नाराज आहेत. मला लीड मिळत नाही, मात्र तुम्ही गेल्या दहा वर्षापासून निवडून येता, त्यामुळं पंकजा मुंडे यांचा राग आमदार पवार यांच्यावर आहे अशी चर्चा आहे. आणि त्यामुळं आता त्यामुळे आमदार पवारांची पक्षामध्येच घुसमट होत असल्याची चर्चा आहे आणि ही घुसमट पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या गटाकडून केली जात असल्याची चर्चा आहे आणि त्याला आता बळ मिळतं आहे. आमदार पवार यांनी या राजकारणाचा किळस आलेला आहे, राजकारण अतिशय खालच्या पातळीवर गेलंय अशी भूमिका आमदार पवारांनी मांडलेली आहे. मी यापुढं म्हणजे दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी आणि माझ्या घरातला एकही सदस्य निवडणुकीत उभं राहणार नाही, भारतीय जनता पक्ष सोडणार नाही, भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी यापुढं काम करील आणि चळवळीत राहील अशी ग्वाही त्यांनी मतदारसंघाला दिलेली आहे. आमदार पवार यांची पक्षामध्ये घुसमट होते आहे. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे एकत्र येऊन आमदार पवारांची अडवणूक करत आहेत अशी चर्चा आहे. त्याच्या अनेक उदाहरणं आता मतदारसंघाला पाहायला मिळालेली आहेत. मग असं असताना कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आलं की भारतीय जनता पक्षात राहून जर आमदार पवारांचं खच्चीकरण होत असेल, त्यांची घुसमट होत असेल, त्यांना अडवण्यात येत असेल, विकास कामांच्या माध्यमातून त्यांची मुस्कटदाबी करण्यात येत असेल तर मग आमदार पवार यांनी वेगळा निर्णय घ्यायला हवा. चर्चा अशी आहे की गेल्या सहा महिन्यापासून शरद पवार यांच्या गटाचे काही माणसं आमदार पवारांच्या संपर्कात आहेत आणि आमदार पवारांना त्यांनी विनंती केलेली आहे की तुम्ही आमच्याकडे या. दुसरी महत्त्वाची बाब अशी की शरद पवार यांच्याविषयी आज सहानुभूती आहे, उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूती आहे, अशी परिस्थिती एकीकडे आहे. मात्र आज शरद पवार यांच्याकडे पाहिजे त्या उंचीचा मोठा नेता त्यांच्या गटामध्ये आज रोजी गेवराई मतदारसंघामध्ये दिसत नाही. आघाडीचा विचार केला तर आज शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडे माजी मंत्री बदामराव पंडित उर्फ आबा हे शिवसेनेकडे आहेत आणि ते आघाडीचे एक ज्येष्ठ नेते आहेत. आघाडीचा जर गेवराई मतदारसंघापुरता विचार केला तर उद्धव ठाकरे, शरद पवार यांचा गट आणि काँग्रेस अशा या तिन्ही गटाची जी काही महाविकास आघाडी आहे त्यांच्याकडे माजी मंत्री आणि तीन वेळा आमदार राहिलेले माजी मंत्री बदामराव पंडित उर्फ आबा यांची उमेदवारी इथं फायनल मानली जाते. परंतु ही जागा जर राष्ट्रवादीला जाणार असेल तर मात्र आमदार पवार यांनी आमच्याकडे यावं आणि उमेदवार म्हणून उभं राहावं अशी चर्चा आता मतदारसंघामध्ये आहे. मात्र आता आमदार पवार हे काय निर्णय घेत आहेत याकडं लक्ष लागलेलं आहे. कार्यकर्त्यांचा दबाव वाढतो आहे, त्याचाच एक भाग म्हणून आज आमरण उपोषण करण्यात येत आहे आणि कार्यकर्त्यांची आता या ठिकाणी आपण गर्दी पाहतो आहोत. गेवराई मतदारसंघातून अनेक कार्यकर्ते आमदार पवार यांच्या घराजवळ जमू लागलेले आहेत आणि या माध्यमातून आमदार पवार यांच्यावर दबाव वाढवायचा आणि त्यांना भारतीय जनता पक्ष सोडवण्यासाठी विनंती करायची. या माध्यमातून कार्यकर्ते दबाव वाढवतील, हितचिंतक दबाव वाढवतील आणि तुम्ही भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी द्या आणि कुठला तरी एक निर्णय घ्या अशी विनंती आता या माध्यमातून केली जाणार आहे. मात्र आमदार पवार हे आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत अशी चर्चा आहे. ते कुठेही जाणार नाहीत, भारतीय जनता पक्ष सोडणार नाहीत. आहे त्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये राहायचं. त्याला दुसरी एक किनार अशी सांगितली जाते की आमदार पवार हे गेल्या दहा वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या गुडबुकमध्ये आमदार पवार यांचं नाव घेतलं जातं आणि असं असताना या मतदारसंघामध्ये पाहिजे तेवढा निधी आमदार पवारांच्या विनंतीवरून भारतीय जनता पक्षाने आणि देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. असं असताना आपण भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी द्यायची आणि अन्य पक्षात जायचं हे काही आपल्याला पटत नाही, आपल्या विचाराला पटत नाही आणि ही मूल्य आपण आजवर सांभाळत आलेलो आहोत. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या चांगल्या नेत्याला धोका द्यायचा हे आपल्या बुद्धीला पटत नाही अशी भूमिका आमदार पवार यांनी त्यांच्या जवळच्या काही कार्यकर्त्यांना आणि विशेषतः त्यांचे मोठे बंधू बाळराजे पवार यांच्याजवळ मांडल्याची चर्चा आहे. एकूणच या परिस्थितीवर त्यांच्या घरामध्ये चर्चा झालेली आहे. एकूणच आजच्या राजकीय परिस्थितीवर एकूणच ही जी काही क्रिटिकल परिस्थिती निर्माण झालेली आहे, विद्यमान आमदारांना असा निर्णय घ्यावा लागतोय, त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा संभ्रम आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये चीड आहे. कार्यकर्त्यांची ही वेदना आमदार पवार समजून घेतील की नाही हा खरा प्रश्न इथं व्यक्त होत असतानाच आमदार पवार, बाळराजे पवार आणि एकूणच त्यांच्या घरामध्ये या परिस्थितीवर चर्चा झालेली आहे अशी माहिती मिळते आहे. कोणत्याही परिस्थितीत आपण भारतीय जनता पक्षाला सोडायचं नाही. आपल्याला आपल्याला आपला पक्ष आणि आपला गावगाडा हा आपल्यासोबत राहायला पाहिजे आणि तो आपल्यासोबत राहील. प्रामाणिक कार्यकर्ते आपल्यासोबत राहतील. जीवाभावाची माणसं गेल्या अनेक वर्षापासून आपल्याशी जोडलेली आहेत. नगरपालिका गेल्या चार टर्मपासून पवारांच्या घरात आहे. एकूणच पवारांचा वारसा शिवराज पवार यांच्या खांद्यावर येतो आहे आणि तसे अधिकार आता शिवराज पवार यांना दिलेले आहेत. ते गेल्या सहा महिन्यापासून या मतदारसंघामध्ये फिरतायत. दुसरी महत्त्वाची बाब की आमदार पवार हे आजारी आहेत, त्यांच्या काही खाजगी अडचणी आहेत, त्यांच्यावर एन्जिओप्लास्टी झालेली आहे आणि त्यामुळं आता ते आजारी असल्याच्या कारणामुळं त्यांना अनेक अडचणी येत आहेत. लोकांमध्ये जायचं, लोकांमध्ये बैठका घ्यायच्या या संदर्भात सुद्धा आता त्यांच्या काही मर्यादा आहेत आणि हे त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना, अनेक पक्षातल्या लोकांना बोलून दाखवलेलं आहे.
या सिच्युएशनमध्ये कार्यकर्त्यांना असं वाटतं किंवा एक गट असा आहे की तुम्ही भारतीय जनता पक्षातून बाहेर पडा आणि या मतदारसंघाची सिच्युएशन लक्षात घ्या. लोकसभेला जर आघाडीच्या उमेदवाराला चाळीस हजाराचं मताधिक्य मिळत असेल तर या मतदारसंघाची एकूणच जी काही मानसिकता आहे ती तुम्ही लक्षात घ्या असं एका गटाला वाटतंय आणि तुम्ही भारतीय जनता पक्षाला सोडा आणि अन्य पक्षात जाण्याचा विचार करा.